तालुक्यातील शिरूर गावाचे रहिवासी, सध्या धुळे शहरातच अस्तित्वात असलेले सन्माननीय फारुक पटेल सर आपल्या प्रदीर्घ शिक्षकी सेवेतून शिवाजी हायस्कूल येथून नियमित वयोमानानुसार 31 मे रोजी सेवानिवृत्त होत आहेत. सुट्ट्या असल्याने शाळेने आज त्यांचा सेवानिवृत्त निमित्त सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता. याप्रसंगी शिवाजी हायस्कूलचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक आदरणीय गोरे सर, स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील ग्रुप व माजी आमदार सन्माननीय कुणालजी बाबा पाटील यांचे खंदे समर्थक, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समितीचे आदरणीय गुलाबरावजी कोतेकर, माजी मुख्याध्यापक मराठी सर व इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग या प्रसंगी उपस्थित होते. शॉल आणि बुके देऊन सन्माननीय फारुक पटेल सरांचा सत्कार करण्यात आला. फारुक पटेल सरांनी मनपा शिक्षण मंडळ येथे सभापती पद देखील भूषविले आहे. मितभाषी, हसमुख चेहरा, राजकीय कारकीर्द असलेल्या फारुक पटेल सरांना त्यांच्या सेवानिवृत्त प्रित्यर्थ आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंघम तपास परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभकामना व सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य सुखी समृद्धी जावो हीच शुभेच्छा.